नमस्कार मित्रांनो, Yojana Margdarshan या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. तर मित्रांनो, आज आपण सर्वात महत्त्वाचा विषय इथे घेतलेला आहे. महाराष्ट्र मोफत शिलाई मशीन ही योजना आपण आज पाहणार आहोत व संपूर्ण माहिती या योजनेबद्दल जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र मोफत शिलाई मशीन योजना ही राज्य सरकारची एक महत्त्वपूर्ण योजना आहे, ज्याचे उद्देश राज्यातील महिलांना शिलाई व्यवसायासाठी प्रोत्साहन देऊन आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे आहे. तर मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून महिलांना शिलाई मशीन मोफत दिली जाते, ज्यामुळे त्या स्वतःचा व्यवसाय सुरू करून आर्थिक स्वावलंबन प्राप्त करू शकतात. महाराष्ट्र मोफत शिलाई मशीन योजनेचे काही उद्दिष्टे पाहूया. महिलांना स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध करून देणे पहिलं उद्दिष्ट. दुसरं उद्दिष्ट, महिलांना कौशल्याचा विकास करणे आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देणे हा दुसरा उद्दिष्ट आहे. तिसरा उद्दिष्ट असा आहे, कुटुंबाचे आर्थिक स्तर उंच, महिलांच्या जीवनमानात सुधारणा करणे आहे. तर या योजनेचे लाभ कोण घेऊ शकतं पाहूया. मोफत शिलाई मशीन पात्र महिलांना शिलाई मशीन मोफत दिली जाते. आर्थिक स्वावलंबन, महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळते, ज्यामुळे त्यांना आर्थिक उत्पन्नाचे साधन उपलब्ध होते. कौशल्य विकास, महिलांना शिलाईचे प्रशिक्षण दिले जाते, ज्यामुळे त्या त्यांची कौशल्य वाढतात. तर यासाठी कोण पात्र आहेत? अर्जदार महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी. इथे काही वयोमर्यादा दिली आहे, ते वयोमर्यादा वीस ते चाळीस वर्ष असा आहे. महिलेला शिलाईचे प्राथमिक ज्ञान असणे आवश्यक आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न काही ठराविक मर्यादापेक्षा कमी असावे, उदाहरणार्थ तीन लाखापेक्षा कमी. विधवा, घटस्फोटित, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना प्राधान्य दिले जाईल. तर मित्रांनो, मोफत शिलाई मशीन योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, शिलाईचे प्रशिक्षण प्रमाणपत्र जर असेल तर, व पासपोर्ट साईज फोटो. तर मित्रांनो, आता आपण पाहून जाणून घेऊया अर्ज प्रक्रिया. ऑनलाईन अर्ज, येथे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या अर्ज फॉर्मद्वारे करता येईल. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कळवा आणि यो-, नवीन अपडेट्स पाहण्यासाठी Yojana Margdarshan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.